राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा थंबनेल आणि टायटल आपण पाहिलंच असेल का कधी येणार सिल्व्हर प्ले बटन, त्याविषयी काय आपण बोलणारच आहेत मित्रांनो. पण आज हा जो राम आदित्य मराठी ब्लॉग आहे इथपर्यंत आला आहे, हा केवळ आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, लहान थोरांचा, आमच्या अनेक माता भगिनींचा, सगळ्यांचा आशीर्वाद आणि आशीर्वादामुळे आज हा राम आदित्य मराठी ब्लॉग इथपर्यंत आला आहे. गेल्या वर्षी मला वाटतंय ह्याच टायमाला आपले 10,000 सबस्क्रायबर झाले आणि त्याच्या दुप्पट यावर्षी झालं ती. कारण मित्रांनो, काही व्हिडिओ आपलं मध्ये चांगल्या प्रकारे व्हायरल गेलं. मित्रांनो, कसं आहे, प्रत्येक जो माणूस मेहनत करीत राहतोय ना आणि त्याच्या मेहनतीला जसा जसा यश येतोय ना तसा तसा म्हणजे त्याला प्रोत्साहन भेटत आहे. आणि आपल्या मित्रपरिवारासाठी ही एक प्रेरणा आहे मित्रांनो. आणि मी नेहमीच प्रेरणादायक विचार आपल्या मित्रपरिवारासाठी देत राहतोय, नवीन यूट्यूबरांसाठी, अनेक व्यावसायिकांसाठी. कसं आहे मित्रांनो, मलासुद्धा असा कधी वाटतच नव्हता का आपला हा ब्लॉग चॅनल आहे इथपर्यंत जाईल. ज्यावेळेस मी सुरुवातीला चॅनल चालू केला होता ना मित्रांनो, त्यावेळेस मला चॅनल मॉनिटाईज होईल हे सुद्धा वाटत कधीच नव्हता. पण मित्रांनो, हे शक्य झाला. मला आज कळाला का कोणतीच गोष्ट जगामध्ये अशक्य अशी काही नाही. काही रामदास स्वामींचा एक श्लोक आठवला, प्रयत्न करिता वाळूचे कण रगडिता तेलही गळे. हे सत्य मित्रांनो. अतिशय कमी लेवलचा हा राम आदित्य मराठी ब्लॉग मी सुरू केला त्या टायमाला अनेक लोकांनी नावा ठेवली, पण आज इथपर्यंत आला आहे. मी आपण मेहनत केली, मेहनतीला कुठेतरी फळ आला. आणि हे सगळा आमच्या लहान थोरांचा, आमच्या माता भगिनींचा आणि आपल्या सगळ्यांचाच आशीर्वाद, सगळ्या जनतेचा आशीर्वाद म्हणतात जनता जनार्दन. मित्रांनो, मला जर कोणाही प्रश्न विचारला ना का यूट्यूब या क्षेत्रात आल्यापासून, सोशल मीडियावर आल्यापासून तो काय कमावला आणि किती कमावला, तर प्रथम उत्तर मी काय देतो माहिती आहे का मित्रांनो? मी या क्षेत्रात आल्यापासून प्रेमाची माणसं, अनमोल किमतीची जिव्हाळ्याची माणसं कमावली.
बाकी पैसा अडका काय किती हे मी सांगत पण नाही आणि याची सध्या, कारण पैसा अडका हे फक्त आपल्या प्रपंचासाठी, आपली गरज भागवण्यासाठी राहतोय मित्रांनो. तशी माणसं नाही. ह्या जिव्हाळ्याची प्रेमाची माणसं आहेत ना मित्रांनो, पाठीने हात फिरवून आपल्याला आशीर्वाद देणारी, ह्या महत्त्वाचं आहे. आज तुम्ही 10 रुपये कमवाल, 100 रुपये कमवाल, ते युग क्षणात कधी पण जाऊ शकतात. पण मित्रांनो, आपल्या आयुष्यात प्रेमाची माणसं, जिव्हाळ्याची माणसं, आपल्या पाठीवरती मायाचा हात फिरवणारी, छान छान कमेंट करणारी, प्रेरणा देणारी माणसं जर का आपल्या आयुष्यातून निघून गेली ना, तर किंमत नाही मित्रांनो. ते म्हणतात ना, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये काही प्रेमाची माणसं, जिव्हाळ्याची माणसं येतात, आपल्या आजूबाजूला राहतात, काही वस्तू अनमोल पण आपल्या जवळ असताना त्या गोष्टीची आपल्याला त्या वस्तूची किंमत नाही कळत मित्रांनो. एकदा का ते आपल्या आयुष्यातून निघून गेली का मग किंमत कळते, पण त्यावेळेस मात्र मित्रांनो वेळ निघून गेलेली राहते. तेव्हा मित्रांनो आधीच किंमत ओळखा सगळ्या गोष्टींची. सांगायचं तात्पर्य मित्रांनो का आता आपण मी आजपर्यंत आता आपण तर पाहतच असाल आपल्या लाईव्हला कितीतरी लोक येतात ऑल महाराष्ट्रातून, आमचे व्हिडिओ लाखो लोक पाहतात. याला कारण केवळ मित्रांनो आपला प्रेम, आपल्या माणसांचा प्रेम आणि आपल्या माणसांना प्रत्येक माणसाशी आपुलकीने वागणं, ह्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात राहत आहे असं काही तसा मित्रांनो. पण आम्हीसुद्धा तेवढ्याच मेहनतीनं आपल्या मित्रांसाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. आता मागच एक सरांनी मला कमेंट केली होती का सुशिक्षित बेरोजगारी यावर एक आणि यूट्यूब यावर एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो कसं आहे, सुशिक्षित बेरोजगारीवर मात मिळवण्यासाठी यूट्यूब हे क्षेत्र राहत आहे, पण त्यातसुद्धा भरपूर मेहनत राहते. आणि मी असं तर नाही म्हणणार का तुम्ही सुशिक्षित बेरोजगार आहात आणि यूट्यूब चालू करा, त्यात तुम्ही सक्सेस व्हालच असं शाश्वती देता येणार नाही, कारण स्पर्धेचा युग आहे मित्रांनो. तुम्ही जर कॉन्टेंट क्वालिटी चांगली दिली तर यश नक्कीच येणार मित्रांनो, नक्कीच यशस्वी व्हाल. आता आमच्या अनुभवानुसार आम्ही सांगितला का कितीतरी 3 वर्ष झाले या चॅनलसाठी मेहनत करतोय, तर मित्रांनो, आपण पण भरपूर मेहनत करा. आणि जो विषय आज आहे आपला महत्त्वाचा, का कधी येणार सिल्वर प्ले बटन? तर मित्रांनो, प्रत्येक जो क्रायटेरिया राहतो आहे, आता समजा 1000 सबस्क्रायबर पूर्ण केल्यानंतर 4000 वॉच टाईम, तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊन तुम्हाला कमाई चालू होते. तसंच ज्यावेळेस तुमचे 9-10 हजार, 5-50 हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील ना, त्यावेळेस तुमचा चॅनल चांगलाच ग्रोथ होतो आहे. आणि ज्यावेळेस तुमचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील ना, त्यावेळेस तुम्हाला सिल्वर प्ले बटन हे भेटत आहे. मला आत्मविश्वास आहे मित्रांनो, तेवढं काय आपलं नाही येत, पण लवकरच सिल्वर प्ले बटन आम्हाला पण भेटणार. आणि आपण जर सगळ्यांनी आशीर्वाद दिला ना, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असला ना, तो आजही भेटू शकतोय, 8 दिवसातही भेटू शकतोय मित्रांनो. तर आतापर्यंत आपल्याला तर एवढा आशीर्वाद आहेच आपला, पण आम्ही पण आपल्या आशीर्वादाचीच अपेक्षा आम्हाला बऱ्याच मित्रपरिवाराला आपल्या अपेक्षा लागली का तुम्हाला सिल्वर प्ले बटन कधी भेटेल, ते कधी भेटेल, त्यावेळेससुद्धा मी आपल्याला तो व्हिडिओ बनवणार आहे. आणि ज्यावेळेस एक ऑफर असणार आहे आपल्या सगळ्या मित्रपरिवारासाठी, ज्यावेळेस आम्हाला सिल्वर प्ले बटन येईल त्यावेळेस आपल्या अख्ख्या सबस्क्रायबरांना मी आमंत्रित करणार आहे एक ठिकाणी जेवणासाठी किंवा एक सगळ्यांची ओळख होईल. कारण तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात, तुम्ही आम्हाला पाहता व्हिडिओमध्ये, पण मला नाही दिसते सबस्क्रायबर. पण असो मित्रांनो, सगळ्यांनी एकत्र आणण्याचं काम करेल. तो कार्यक्रमाच्या निमित्तानं तो सोन्याचा दिवस कधी उगवल आणि तो उगवावा हीच मला ती इच्छा आहे मित्रांनो. पण हल्ली काय आहे मित्रांनो माहिती आहे का, उद्याचं स्वप्न पाहता पाहता हल्ली घडीभर नाही का रे भरोसा कुणाचा, नाही का? असं राहतं मित्रांनो. आपण आज बोलतोय हेच ठीक आहे. आज आपल्या मित्रांशी संलग्न आहेत, प्रेमात आहेत, एकमेकाच्या सानिध्यात आहोत, हेच सत्य आहे मित्रांनो. वेळ कधी कोणची येईल सांगता येणार नाही, पण स्वप्न पाहणं आपला कर्तव्य आहे आणि स्वप्नाचा पाठलाग करणं हे पण आपला कर्तव्य आहे मित्रांनो. तर लवकरच 1 लाख सबस्क्रायबर आपलं पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे आणि सिल्वर प्ले बटन येईल आणि मी आपल्या सगळ्यांच्या समोर येईल आणि आपण सगळे एकत्र येऊ. त्या टायमाला काहीतरी प्रत्येक आपल्या सबस्क्रायबर मित्रांना सगळ्यांना पार्टीचा आमंत्रण राहील. आता कोणाला कुठून यायला जमल कोणाला नाही, पण आग्रहाचं आमंत्रण हा प्रत्येकासाठी राहणार आहे. मग हा सोन्याचा दिवस कधी उगवल हे सांगता येणार नाही मित्रांनो. मला पण अपेक्षा आहे, माणूस कष्ट करीत असताना कधी यश आलं ना मित्रांनो, खरंच आनंद वाटत आहे. एक परमेश्वराची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला वाटत आहे का आपल्याला परमेश्वर भेटावा, त्याच्या दर्शनाची इच्छा प्रत्येकाला राहते. तसेच काही सोन्याच्या दिवसाची काही अपेक्षाही प्रत्येकाला ही राहते मित्रांनो. आम्हाला पण अपेक्षा आहे आणि ती आपण सगळ्यांनी लवकरच आजपर्यंत जसा सपोर्ट केला तसा सगळ्यांनी सपोर्ट करा आणि लवकरच आम्हाला सिल्वर प्ले बटन येईल अशी आम्ही अपेक्षा करतो मित्रांनो. तर मित्रांनो, कसे आपण बरेच मित्र आता व्हिडिओ बनवत आहेत, पण मी प्रत्येकाला सांगेल का व्हिडिओ चांगले बनवा तुम्ही आणि एक चांगले क्वालिटीने व्हिडिओ बनवा आणि चांगला आपला चॅनल ग्रोथ करा. आम्ही एवढं या अपेक्षेनं बोलतो आहे ना, आणि माणसाचा आत्मविश्वास असावा मित्रांनो. आत्मविश्वास असला ना माणूस उत्स्फूर्ततेनं काम करताय. आणि मित्रांनो, आत्मविश्वासानं काम करा, आपल्याला यश नक्कीच येणार, हा आमचा पण आशीर्वाद आहे. तसंच मित्रांनो, कष्ट करीत असताना फळाची अपेक्षा कधी करू नका. कष्ट प्रामाणिकपणा करीत राहा, फळ हे आपोआप भेटणारच आहे. आम्ही इथपर्यंत आहोत म्हणजे शून्यातूनच हे ईश्वर निर्माण करण्याचा आमचा एक हा प्रयत्न आहे. आम्ही सुद्धा सुरुवातीला आम्हाला पण लोकांनी नावं ठेवली, अजून पण ठेवतात, पण आम्ही आमचं कार्य सोडित नाही, कारण आपण प्रामाणिकपणा काम करतो आहे, यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय म्हणजे आपण काही कोणाची चोरी करत नाही मित्रांनो. आपण आपल्या पर्यंत आपलं मेहनतही करीत राहतोय. आणि यूट्यूब काही लोक म्हणतात हे काही सोपं आहे, पण सोपं असेल, ज्याला वाटत असेल सोपं तर करून पहा. आमच्या यूट्यूबर मित्रांनी चांगलंच माहीत आहे का चॅनल मॉनिटाईज करणं जेवढं सोपं आहे त्याच्यापेक्षा डबल अवघड चॅनलवर पैसे कमावणं अवघड आहे. आणि मी जे आता म्हणलो ना आपल्याला सिल्वर प्ले बटन, ते तिथपर्यंत जाणं हे सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आणि तिथपर्यंत आपल्याला जायचे, हा डोंगर जसं काही डोंगर आहे, डोंगर दर्या कड्या कपारी पार करीत आपल्याला तिथपर्यंत जायचे. आणि आजपर्यंत काही भागापर्यंत आपण गेलो आहे तर हाताच्या पायऱ्या करून आपण मला तिथपर्यंत पोहोचवलं मित्रांनो. आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला मी नेहमीच धन्यवाद तर देतच राहणार आहे. आणि लवकरच तो सोन्याचा दिवस उगवेल आणि आपण सगळ्यांनी अशी प्रार्थना करा, आमची पण प्रार्थना आहे. आणि मित्रांनो, जे आपण मेहनत करतात ना, जे यूट्यूबर मित्र, अशीच मेहनत करीत राहा. कुणी नाव ठेवील, कुणी काही करील, काही गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आम्हाला सुद्धा कधीच वाटलं नाही का आम्ही इथपर्यंत येऊ सुरुवातीला, पण अनेक आमच्या गुरूंचं मार्गदर्शन आम्हाला भेटत गेलं, आम्ही पण मेहनत करीत राहिलो आणि आज इथपर्यंत आलो. असं मित्रांनो, लवकरच जो आपल्याला टायटल आणि थंबनेल आपण दिसतोय, लवकरच सिल्व्हर प्ले बटन आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं येणार आणि हे आम्हाला अपेक्षा लागले आणि ती पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. प्रयत्न करू म्हणजे आपल्यासमोर भरपूरच कष्ट करू. आणि 3 वर्षे ज्यावेळेस आम्ही मेहनत केले, 2.5 ते 3 वर्षात आमचा चॅनल ग्रोथ झाला मित्रांनो. काही मित्र परिवार आज चॅनल काढतात, 10 दिवसांना महिन्यांना ग्रोथ व्हायची वाट पाहतात, असं होणार नाही. आपला कॉन्टेंटमध्ये जर दम असला तर महिन्यात पण होणार. आपला कॉन्टेंट जर चांगला नसला तर आपल्याला कितीतरी वर्ष लागतील. चॅनल कधी ग्रोथ होतोय आणि किती व्हिडिओ नंतर होतोय हे काय फिक्स नाही राहत मित्रांनो. असं काही फिक्स नाही राहत, आपल्या मेहनतीवर राहत आहे सगळा. असो, तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला, एक प्रेरणा आपल्या सगळ्या मित्रांना भेटावं म्हणून. तर बरेचसे मित्र म्हणतील का हे पाठीमागं काय, तर आमची सर्वसाधारण घर आहे मित्रांनो. कपडे वाळत घालायला वगैरे या वळमणी पावसाळ्याचा सीझन, बाहेर पाऊस चालू आहे, आवणीचा पण काम चालू आहे. मी आदित्यपाशी होतो थोडा वेळ. असो, चला, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.